तमिळनाडूतील एका मद्रास उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या विरोधात जो महाभियोग आलेला होता त्याच्यावरती इंडिया आघाडीच्या सगळ्या खासदारांनी त्याच्यावरती सह्या केलेल्या होत्या तुमची सही आहे तुमच्या सहीवरून आता प्रश्न उपस्थित करतात खास करून भारतीय जनता पार्टीचे नेते पहिली गोष्ट आहे बरं झालं तुम्ही म्हणाल महाविकास आघाडीच्या सगळ्यांची सही आहे इंडिया आघाडीची इंडिया आघाडीची त्यामुळे मी त्याच्यावर सही केली हे खरंय आणि दुसरी गोष्ट तो जो महाअभियोग आहे तो कशासाठी हे पहिलं समजून घेतलं पाहिजे मुळात तिथला जो तुम्हाला कल्पना की मुंबईमध्ये अलीकडे भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश झाले आता तुम्ही काय म्हणाल याच्यावर मला उत्तर द्या पाहिजे तुमच्याच खंड पाहिजे हिंमत करेन दाखवा बरं का हा आणि मग असे प्रवक्ते जेव्हा तिथे जाऊन बसणार आहेत तेव्हा ते, ते न्याय कसा देणार हा प्रश्न येतो आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची केस सुप्रीम कोर्टात दाखल आहे पळालेले लोक पाटील सुरा कुपून गेलेल्या लोकांबद्दल आजही संविधानामधल्या आर्टिकल जी तरतूद त्या तरतुदीनुसार आजही त्यांच्याबद्दलचा निर्णय सुप्रीम कोर्ट देत नाही तेव्हा काय म्हणायला पाहिजे आपण आपण त्यांना न्यायाला विलंब होतो तेव्हा न्याय नाकारला जातो असं म्हटलं जात असाच प्रकार तिथं सुरू आहे आणि एक ग्रस्त आहेत जे स्वामीनाथन नावाचे माननीय न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश सातत्यानं पार्शलिटी करतात असं त्यांचा इम्पार्शल नाही संविधानाचा सन्मान करत नाही आणि एका विशिष्ट विचारधारेला धरूनच निर्णय दिले जातात एका विशिष्ट वर्गाला धरून ते त्यांचं फेवरिझम सुरू असतं त्यांना आणि अशा प्रकारचा तो तरतूद आहे त्या काय वागणं त्यांचं आहे म्हणून त्या तामिळनाडूच्या पक्षानं सरकारनं त्यांच्याविरुद्ध इम्पिचमेंट आणखी त्याच्या त्या संबंध इम्पिचमेंट मध्ये कुठेही धर्माचा एक शब्द जरी दिसला नोटीस माझ्या हातात आहे नोटीस आहे त्याला दिलेले रेफरन्सेस पुन्हा माझ्याकडे सगळे आहेत त्यामध्ये कुठेही धर्माचा उल्लेख नाही आणि या नोटीसमध्ये त्यांच्या ते कसे वागतात याच नोटीस ऑफ इम्पिपेंडेंट मोशन ते कसे वागतात याचा संदर्भ सगळं संपूर्ण संदर्भ त्याच्यामध्ये दिलेला आहे त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा एक लक्षात घेतलं म्हणजे असा अर्धवट राहायचं आणि अर्धवट मुद्दा बाय अर्धवट शाणे जास्त ते ठरवून करतात की देश द्वेष पसरायला कुठली संधी मिळाली का पसर त्यांना तामिळनाडूत घुस घुसता येत नाहीये मग तामिळनाडूत घुसण्यासाठी काय तर एक आपला वकील जज बसवून टाका एक आपला वकील बसवा तो गेला तर कोणाला जामीन देऊन टाकायचा म्हणजे एका गुन्ह्यामध्ये दे जामीन देऊ नका सर सरकारचा वकील सांगतोय तेव्हा देऊन टाकला तिने जामीन त्याने असं आहे दिलेला होता आणि त्या अनुषंगाने तो तो असं नाही त्याच्यात असे अनेक निर्णय म्हणून मी म्हणालो तर तो निर्णय मला माहिती नाही पण त्याच्यात जे निर्णय दिलेत त्यांनी मी वाचले सगळं ते त्याच्यात सातत्यानं त्याच्या सातत्यानं ते केलेलं आहे आता तो जो सुद्धा आहे ना खरं तर गंमत अशी आहे बेंच बेंचने दिलेला निर्णय सिंगल बेंच नाही फिरवू शकत ओके मान्य आहे का तुम्हाला पहिले सांगा डबल बेंचने बेंच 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 दिला निर्णय सिंगल बेंच फिरू शकतो का तीन बेंच फिरव तीन बेंच फिरवला का बस सिंगल बेंच आहे स्वामीनाथन स्वामीनाथन सिंगल बेंच आहे डबल बेंचने दिला निर्णय स्वामीनाथन फिरवतो त्याच्याविरुद्ध इम्पिचमेंट आणायची का म्हणून त्यांनी पेड आणली आता राहिला हा मुद्दा तुम्ही काय बोलत मुळात त्या मुद्द्याशी काही त्याच्यावर त्यांना इथे धुडघुल घालायचा होता त्यांना तिथे दंगा घडवायचा आहे आणि घुसायचंय हे असंच करत असतात ना हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम कालचं निशिकांत दुबेचं भाषण आहे का एसआयवरचं भाषण आलं त्याच्यात त्यांनी मुसलमान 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 मुसलमानच किती वेळ म्हटलं अरे बाबा एवढा तुम्हाला हिंदुस्थान हवाय अखंड हिंदुस्थान आम्हाला करून दाखवा ना हा दा पाकिस्तान अफगाणिस्तान नेपाळ पूर्व बंगाल खरा एक अखंड हिंदुस्थान कुणी रोकले तुम्हाला खरा रोखलं का तुम्हाला लोकांच्या नावानं खडे पोडत राहणं नेहरूंच्या नावानं काल ते वद्यमातेलम सुद्धा इतकं वाईट वाटतं ना कधी कधी कधीतरी विचार केला का देशाची त्यावेळेची परिस्थिती काय होती बरं निर्णय त्यानी सगळ्या मिळून सगळ्यांनी मिळून घेतला ना त्याच्यात वल्लभभाई पटेल पण आहेत ना का बरं ते कसं टाळता बरोबर मग नेहरू नेहरू करून टार्गेट करायचं हा जो काही प्रकार आहे ना हा अतिशय म्हणजे विद्वेषच पसरणारा ज्या आज रविशंकरांनी शब्द वापरला विरोध आणि विद्वेषा फरक असला पाहिजे आमचं इथेच म्हणण्याचा आहे का विरोध आणि विद्वेषात फरक तुम्ही पसरवत पसरवताय आणि तोच विद्वेष त्यांना तामिळनाडूत पसरवायचा आहे सावंत साहेब त्या निर्णयावर ना तुमच्या पक्षाची हिंदुत्वाची विचारसरणी आहे ज्या ठिकाणी दिवा लावण्यास सांगितला होता ते एका मंदिरासमोर हो आहे म्हणून तुम्हाला चॅलेंज देतो आव्हान आहे माझं मी येतो तुमच्यावर त्या मंदिरासमोर मी पण तुमच्यावर दिवा लावतो बघूया कोण विरोध करतो दिव्याला खोट्या बातम्या पसरवू नका आणि अर्धवट माहितीवर करू नका म्हणून सांगतो अर्धवट माहितीवर बोलू नका एक तर मी तामिळनाडू दीड दोन वर्ष राहिलेला वा आहे ते कार्तिकाची पूजा करतात कार्तिकेयाची आपण गणपतीची करतो दोघे भाऊ आहेत आणि मुरगन हा त्यांचा एक देव आहे ते कार्तिकीय दीपम म्हणून एक उत्सव असतो जसं आपल्याकडे उद्देश उत्सव असतात तसे त्या उत्सवाला सगळ्या मंदिरांना दिवे लावले जातात प्रचंड अखंड तामिळनाडूत दा जाऊ दिव्यावर यांना दिवा दर्ग्यात लावायचं आहे कळलं का नाही पिलर म्हणजे काय आहे तू जा गेलीस का पाहायला ऐकल्यावर बोलायचं नाही तुम्ही वाट लावता अख्या देशाची जाऊन पिलर दाखवा आणि तो पिलर काय ते बघा डिव्हिजन असते ना ते बागे बाहेर दगड लावलाय तो दगड म्हणजे मंदिर आहे का ते नाही ना त्या दगडाला तो दगड त्या दर्गा आणि याच्यामधलं विभाजन आहे त्या दगडावर दिवा लावायचा आहे त्या दर्ग्यात पण दिवा लावायचा आहे आणि म्हणून ते मुद्दामून एक आंदोलन मंदिरात दिवा लावू नसतो तर कोणी मंदिराला दिवा लावू नको म्हणे यांना तिथे येऊन दुरघुस घालायचं आहे आणि दर्ग्यामध्ये हिंदी बाजूला दर्गा आहे आपल्या अनेक मंदिरांच्या बाजूला दर्गा असतो आपण आजही आचारसंहिता पाहतो तुम्ही पाहत असाल भाषणांमध्ये सुद्धा उभे राहताना अचानक तर सगळ्यात कुठल्याही पक्षी हिशाब असतो गप्पा राहतो ना कारण एक आदर भाव होतो देशाने संविधानाने प्रत्येकाला आपापल्या आप धर्माचं पालन देणं आणि आधारे राखायला सांगितलंय आमचं हिंदुत्व हे पहिलं लक्षात घ्या राष्ट्रीयत्व आहे बरं मोमे राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व तु आहे तुमचं हिंदुत्व आहे ना हे द्वेष मूलक आहे आमचं हिंदुत्व सगळ्यांना दाखवलं बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगितले हजार वेळा दाखवेन तुम्हाला मी बाईक तु दाखवेन बाळासाहेबांच्या उगीच बाळासाहेबांच्या एकाच वंदनी शिवसेना मधलं नाव घेऊन आहे ना, ना, ना अर्धवट ज्ञान पाजळू नका सगळ्यांनी मला संताप येतोय सगळ्या गोष्टीचा म्हणून सांगतो शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व काय होतं ना समजून घ्यायला तयार राहा पहिले तयार राहा त्यांनी यांना कमळी किती वेळा बोलले ना यांना किती नागवं केलं किती वेळा ते बघायचंय का भाजपाला किती वेळा कमळी बोलले ते दाखवू का ही कमळी डोळे मारते परक्याना ही कमळी दुसऱ्याला डोळा मारते दाखवू का तुम्हाला वदनीय शिवसेना प्रमुख घेऊ नका संदर्भ घ्या आणि बोला आणि म्हणून सांगतो शिवसेना प्रमुखांच हिंदुत्व आदरणीय उद्धवजी पुढे नेत त्या हिंदुत्वाचं एक ते राष्ट्रीयत्व आहे म्हणजे ती जशी आमची शरीफ जी मुलगी काय आता नाही नावा सिंदूरच्या लढाईमध्ये आपली जी कुरेशी म्हणून मुलगी होती ऑफिसर हा तिला काय म्हणाले तेव्हा का नाही तुमची पाजळत चॅनल वाले रे पाकिस्तानची बहीण आहे ती हा देशासाठी उभी राहिलेली मुलगी होती ना ती हे आमचं हिंदुत्व आहे ते आमचं हिंदुत्व आहे ती मुसलमान असली तरी ती आमची बहीण आहे आमच्या भारतासाठी देशासाठी प्राण करणारा तो कुठल्याही जातीचा पातीचा धर्माचा पंथाचा जो या हिंदुस्थानला प्रेम करतो आणि या मातीसाठी प्राण अर्पण तो आमचा हे आमचं हिंदुस्था ब्लेम गेम एका ठिकाणी तुम्ही सांगतायत की तो पिलर सारखा एक स्टोन आहे तुमचं नेमकं काय त्याच्यात पण मला पडायचं नाही माझं म्हणणं नाही नाही मला अंडरस्टँडिंग पण नॉन अंडरस्टँडिंग पण मला एवढंच कळतंय की एक न्यायाधीश जो आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही न्यायालयात पाहतोय ना काय न्यायालय कशी वागतंय ती जो न्यायाधीश अशा पद्धती गंगोपाध्याय नावाचे बंगालमधले न्यायाधीश राजीनामा देतात दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टी जॉईन करतात तिसऱ्या वर्षी निवडणुकीचा उमेदवार होतो आणि मग लोकसभेत येऊन बसतात तो माणूस त्या जागेवर बसल्यानंतर काय केलं असेल त्यांनी फेवर केलं असेल म्हणूनच तिकीट दिलं ना न्याय दिला असेल का त्यांनी त्या न्यायाची अपेक्षा इम्पिचमेंट ही न्यायाची अपेक्षा आहे संविधानाचा सन्मान करा इम्पार्शलिटी करू नका इम्पार्शल राहा पार्शलिटी करू नका पार्शलिटी करता आयडियोलॉजी तुमची तुमच्या ठेवा तुमची आयडिओलॉजी त्याचा प्रभाव तुमच्या न्याय प्रक्रियेत होता का बा नाही हे त्याचा अर्थ आहे मी असे निंदू की गणपती पुजतो घरी पुजला ना गणपती मग आरतीला कोण गेलं गणपतीच्या नाही का लक्षात ती आरती नाही पेटली न्यायाला ही चूड लागली ती चूड लागली ना न्यायाला चुडत लागते लक्षात घ्या तुम्ही नवी दिल्ली आणि नवी दिल्ली आणि तीनशे सत्याहत्तर जो आहे नियमामध्ये मी एक घेतलंय की तीनशे पन्नास वर्ष झाली नी, ते बुर ज्यांनी आपलं गुरु तेग बन आपलं प्राणदान केलं त्याचा शहीद दिन तीनशे पन्नासा शहीद दिन झाला त्याचं औचित्य साधून मी नियम तीनशे सत्याहत्तर मध्ये अशी मागणी केली की दिल्लीच्या जवळ होतो त्यांची जी आत्तादान झाली होती दिल्ली स्टेशनला रेल्वे स्टेशनला त्यांचं नाव देऊन त्यांचा सन्मान करा त्यांना आदरांजली श्रद्धा त्यासाठी